आठवत असेल तर गेल्या वेळेस मी पुरुष नावाची कविता सादर केली होती. युगेनुगे जिचा थांगच लागत नाही तिच्यावरती कितीतरी कविता, काव्य, खंडकाव्य रचण्यात आलेली आहेत. तिच्यासाठी अगोदर इकडे हे सगळं हास्य, लावण्य, हे भुरभुर उडणारे केस यांच्यासाठी असं नाही, हे देखणेपण, हे सौंदर्य आणि ही तुमची हास्याची चमक अशीच राहावी याच आशयाची बाई नावाची एक कविता सादर करते. तसं तर हे गूढ आणि अकालनीय असंच आहे. बघा, फार बौद्धिक घेणार नाही, मी अगोदरच म्हटलंय. बाई बोराटीचा काटा, बाई बोराटीचा काटा. वांग्याची भाजी करताना वांग्याचा काटा जरी हातात रुतला मग तो पायात रुतू दे नाहीतर काळजात रुतू दे, घर करतोच काटा, घर करतोच. बाई बोराटीचा काटा, बाई मौनाचा बोभाटा. बोलली नाही तर लईच बोभाटा उठतो. बाई मौनाचा बोभाटा, रात्र गर्भार स्वप्नांच्या, बाई वांजोट्या वाटा. बाई बोराटीचा काटा, बाई मौनाचा बोभाटा, रात्र गर्भार स्वप्नांच्या, बाई वांजोट्या वाटा. बाई लावण्याची खाई, हे दिसतंय, बाई लावण्याची खाई, बाई अंधाराची वाही. बाई लावण्याची खाई, बाई अंधाराची वाई, दिस येता समेवर, बाई पहाट पुण्याई. बाई शेजेचा अंगार, बाई शेजेचा अंगार, बाई डोळ्यांचा शृंगार. बाई शेजेचा अंगार, बाई डोळ्यांचा शृंगार, भावनांच्या भुकेसाठी बाई जीवाला आधार. बाई सृजनाचे मूळ, नवनिर्मिती, जन्म देतो आपण एका जीवाला, म्हणून म्हटलंय बाई सृजनाचे मूळ, बाई जाणीवेचे कुळ. मातीतल्या हुंकाराचे बाई हिरवे पाऊल, बाई द्वंद्वाचे माहेर, बाई द्वंद्वाचे माहेर, हे करू का ते करू, ही साडी घालू का ती साडी घालू, आज उशीर झालाय, अर्धी रजा का फुल रजा, हे करू का ते करू. बाई द्वंद्वाचे माहेर, बाई मत्सराचे घर. हम्म, साडी चांगली आहे हिची. बाई मत्सराचे घर, संशयाच्या रोपट्याचे, बाई कोसते उदर. बाई चपळ चंचल, हम्म, दीडला सोडलं पण चारला हित्ता आलो. बाई चपळ चंचल, बाई अतृप्त ओंझळ, कसे गाठावे नभाला, बाई अज्ञाताचा तळ.
कसे गाठावे नभाला बाई अज्ञाताचा तळ, बाई काळोखाचे रान, बाई काळोखाचे रान, बाई वेदनेचे वाण, तहाणील्या कंठापाशी बाई राहते गहाण, बाई गहाण राहते पण तहानलेला पाहिजे. तहाणीच्या कंठापाशी बाई राहते गहाण, बाई उन्हात पाऊस, बाई उन्हात पाऊस, बाई श्वासांचा उरूस, धुंद ऋतूंच्या अंगणी बाई प्राजक्ताची कूस, कूस सुद्धा प्राजक्ताची आहे. बाई वळीव शितुडा, प्रमाण भाषेमध्ये शितुडा म्हणजे शिंतोडा. वळीवाचा पाऊस पडून गेला की आपल्याला कळतं कसा मृदुगंध येतो. म्हणून म्हटलंय की बाई वळीव शितुडा, बाई बांधाचा उताडा, कसे उसवावे ढग, बाई अशक्य गुताडा, सुंटत नाही गुंता गुताडा, बाई अशक्य गुताडा, बाई प्रणयाचे फुलं, बाई प्रणयाचे फुलं, बाई अत्तराची भुल, बाई प्रणयाचे फुलं, बाई अत्तराचे भुल, वादळाच्या स्पंदनाची बाई चाणाक्ष चाहूल, बाई आर्जवाचा सूर. फार आर्जव करते लेकराला तर दूध पिऊन जा, खाऊन जा, अहो डबा घेऊन जावा की, आर्जवाचा सूर, बाई आर्जवाचा सूर, बाई प्रेमाचा कापूर. जिथं टिकेल तिथंच टिकते, नाहीतर हुरकन कापूर. बाई प्रेमाचा कापूर, सांध्य मग्न आयुष्याचे बाई काजळी काहूर, काहूर सुद्धा काजळी आहे, बाई काजळी काहूर, बाई सूक्ष्म आणि खोल, बाई सूक्ष्म अतिखोल, बाई माधुर्याचा बोल, सांधणारा रांधणारा बाई विश्व समतोल. तिच्या याच्यावरती तर विश्व तरलेलं आहे. बाई सूक्ष्म आणि खोल, बाई माधुर्याचा बोल, सांधणारा रांधणारा बाई विश्व समतोल, बाई संयमाचा पाठ. संयम जर सुटला तर मग पिसाटलेपणाच आहे, पण बाई संयमाचा पाट, बाया मा बाई माया घन दाट, संसाराच्या पदराचा बाई भरजरी काट, संसाराच्या पदराचा बाई भरजरी काट, बाई अमृताची नशा. कोण म्हणतं रे अमृताला नशा, अमृत पिल्यानंतर नशा येते, पण बाई अमृताची नशा, बाई औदार्याची भाषा, संस्काराच्या संस्कृतीने बाई उजळते रेषा, संस्काराच्या संस्कृतीने बाई उजळते रेषा, बाई बोरा बोराटीचा काटा, बाई मौनाचा बोभाटा, रात्र गर्भार स्वप्नांच्या बाई वांजोट्या वाटा. धन्यवाद.